नव्या आर्थिक वर्षामध्ये आता नवे बदल होणार आहेत. टॅक्स पासून पीएफ पर्यंत अनेक गोष्टी सुद्धा बदलणार आहेत. नवी कर प्रणाली आजपासून लागू होणार आहे. महत्वाचं म्हणजे आधार पॅन लिंक असणं हे सक्तीचं आहे. नव्या बदलांचा थेट आपल्या खिशावर परिणाम होणार आहे. आजपासून नवं आर्थिक वर्ष सुरू होतंय आणि या नव्या आर्थिक वर्षामध्ये काही नवे बदल सुद्धा होणार आहेत. हे बदल आपले बँक खातं, त्याचबरोबर टॅक्स, त्याचबरोबर पॅन, आधार लिंकिंग, केवायसी यांच्याशी निगडीत आहेत. अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी 1 फेब्रुवारीला 2025-26 या आर्थिक वर्षाचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला. यावेळी त्यांनी मध्यमवर्गीयांसाठी प्राप्तिकरामध्ये मोठी सवलत दिलेली आहे. तसंच अनेक बदलांची सुद्धा घोषणा केली होती, ती आजपासून लागू होणार आहे. तर आर्थिक नव्या वर्षामध्ये महत्वाचे जे बदल होणार आहेत ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आता 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न टॅक्स फ्री असेल. नव्या कर प्रणालीनुसार 12 लाखांपर्यंतचं वार्षिक उत्पन्न करमुक्त असेल. म्हणजे 12 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर 1 रुपयाही टॅक्स भरावा लागणार नाही. वापरात नसलेली UPI ID बंद होणार आहे. गेल्या 12 महिन्यांपासून वापरात नसलेला UPI ID बंद केला जाणार आहे. फसवणूक आणि घोटाळे रोखण्यासाठी नियमामध्ये बदल करण्यात आलेत. पॅन आणि आधार लिंक करणं आवश्यक आहे, त्याशिवाय लाभ मिळणार नाही. 1 एप्रिल पासून लाभांश पेमेंट मिळणार नाही. लाभांश आणि भांडवली नफ्यावरून TDS वजावट वाढणार आहे. म्युच्युअल फंड आणि डीमॅट खात्यांसाठी नवे नियम लागू होणार आहेत. केवायसी आणि नॉमिनीच्या माहितीची पुन्हा पडताळणी करावी लागणार आहे. हॉटेल्स, रेस्टॉरंट्स या सेवांवर 18% GST हा लागू असेल. 7,500 प्रतिदिवस दर आकारणाऱ्या हॉटेल्स आणि रेस्टॉरंट सेवांवर 18% GST लागू होणार आहे. 1 एप्रिल 2025 पासून म्हणजेच आजपासून खात्यामध्ये किमान शिल्लक राखणं आवश्यक असेल. खात्यामध्ये किमान रक्कम नसल्यास ग्राहकांना दंड भरावा लागेल. पॉझिटिव्ह पे सिस्टीम आजपासून.